जसं मराठा समाजाचं पूर्ण केलं तसं एकमेव शिंदे साहेबच प्रश्न सोडू शकतात. तुम्हाला सांगितलंय साहेब, साहेबांशी बोला. उपोषण गणेशला द्या, गणेशला उपोषणकर्त्याला बोलाय सांगा. फक्त एकमेव बोललो होतो ना मी परवा, तुम्ही बोला, सोडा तुम्ही उपोषण. गणेश बोला, साहेबांचा शब्द घ्या.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
अकरावा दिवस आहे त्यांचा.
मला सांगितलंय सगळं बाळासाहेब किसवेने आणि त्याच्यावर आपलं काम चालू आहे. तुम्ही उपोषण आता सोडा, स्वतःच्या जीवाला त्रास करून घेऊ नका आणि एक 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 करून आपण सगळे एक एक विषय आपण मार्गी लावतोय. तर याच्यावर सरकारच्या वतीने काम सुरू आहे. आता तुम्हाला सविस्तर मी सांगत नाही, परंतु आपण एकदा भेटू एकत्र.
भेट घालतो मी आणून सगळं.
हा, भेट भेटायला येऊ आपण, भेटून बोलूया.
सर
हा,
कृपा करून आमची एक अपेक्षा होती की राज्य सरकारकडून केंद्र सरकारला शिफारस जाण्याबाबत एवढी एकमेव मागणीसाठी आम्ही सर्व उपोषणाला बसलेलो आणि दहिवडी या ठिकाणी किंवा लोणंदवरून किंवा कराडवरून तिघही उपोषणकर्ते आम्ही सर्वजण एका ठिकाणी बसलो पश्चिम महाराष्ट्रातले आणि सर्वांची आपल्याशी चर्चा करण्यासाठी एक मिटिंगची अपेक्षा आहे सर.
मीटिंग मी मीटिंगची वेळ देतो, मीटिंगची वेळ देतो आणि आपण त्याच्यावर सविस्तर चर्चा करू. सर्व अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्याच्यामध्ये जे काही टेक्निकल, तांत्रिक, सगळ्या कायदेशीर बाबी आहेत त्याच्यावर चर्चा करू. हा, ठीक आहे, ओके.
एवढा वेळ कोण बोलत नाही तुम्हाला समाजाला, साहेबांनी बोललेत.
आणि तुम्हाला सरकार तुमच्या सगळं बाबा, आपलं सगळ्यांचं तुमचंच सरकार आहे ना, सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे तुम्ही आता उपोषण मागे घ्या आणि आपण एक बैठक करू.
जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत आपले सात आमचे साहेब. आम्ही येतो, बाजीराव चव्हाण साहेब, योगेजी केदार साहेबांचे प्रतिनिधी आहेत. आम्ही उद्या घेऊन येतो यांना. हा, उद्या घेऊन येतो डॉक्टर.